नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला प्रवासाला नेण्यासाठी म्हाद्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अडीचशे ते तीनशे ग्रॅम शेंगदाणे घेतले होते आणि गावरान आहेत बघा, एकदम बारीक आपल्या घरचे आहेत. आणि ह्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, लोखंडाच्या तव्यामध्ये एकदम मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत. असे चांगले भाजायचे एकदम असे बघा हे असे झाले पाहिजे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याची पूर्ण साल काढू शकता, नाही काढली तरी पण चालू शकते. आता ह्याला तुम्ही पाटा वरवंट्यावर वाटू शकता, खलबत्त्यात जरी कुठलं तरी पण चालू शकते. आता मी हे काय करणार आहे, मिक्सरला बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे बघा मी असे बारीक करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये एखादं एखादं जरी मोठं राहिलं तरी पण चालू शकते. आणि काय करायचं, बंद चालू बंद चालू करून बारीक करायचं. कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचं आपल्याला छोटा एक चमचा आणि कडक गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा एक चमचा फक्त जिरं टाकायचे आपल्याला. जिरं भाजलं की नाही चांगलं की त्यात टाकायचा कांदा लसूण मसाला आणि लगेच टाकायचे आपल्याला हे शेंगदाणे बारीक केलेले आणि मिक्स करून घ्यायचं. कांदा लसूण मसाला टाकला का नाही की खाली जळू नये त्यासाठी लगेच आपल्याला हलवायचं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे राहिलेलं आपलं हे सगळं शेंगदाण्याचं कूट. राहिलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. गॅस केलेला आहे परत मी मीडियम. आणि ह्याला काय करणार, एक पहिलं दोन मिनटं आपण चांगलं परतून घेऊया. दोन मिनटं बघा मीडियम गॅसवर एकसारखं मी परतून घेतलेलं आहे. तुम्हाला त्यातली अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला जर जिरं टाकलं आणि नंतर आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे की त्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी पण टाकू शकता आणि त्याच्यामध्ये हे मग आपण शेंगदाण्याचं कूट जे करून घेतलं तर बारीक ते मिक्स केलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी हलकंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, हे आपण टाकून घेऊया आणि मिक्स करत राहायचं. एवढं पातळ केलेलं आहे बघा. हा ग्लास मी अर्धा ग्लास घेतला होता, त्यातलं बघा एवढं पाणी ठेवलेलं आहे, एक तर पाणी टाकलेलं आहे मी. आता याला काय करायचं माहिती आहे का, चांगलं तेल सुटस्तवर आपल्याला मीडियम गॅसवर थोड्या थोड्या वेळानंच हलवत राहायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा पण टाकू शकता, पण प्रवासाला न्यायचे आहे ना तर त्याच्यामध्ये नुसतं जिऱ्याची फोडणी केली तरी चालते. आणि जरी नाही जिरं टाकलं, कांदा लसूण मसाला टाकून थोडंसं पाणी टाकून नंतर जरी असं शेंगदाणे आपण जसं पिठलं करतो ना त्या पद्धतीनं जरी केलं तरी चालतं. आता बघा हे लगेच घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही आहे, एक दोन तीन मिनटंच लागतात. आता आपल्याला एकसारखं जरा गॅस बारीक करणार आहे आणि आपल्याला ह्याला चांगलं तेल सुटस्तवर आपल्याला परतून घ्यायचं. असं बघा तेल आपलं एका साईडला झालं पाहिजे, एवढं तेल सुटलं पाहिजे, त्यासाठी ना एकसारखं हलवत राहायचं. आणि हे जर आपण जो म्हाद्या आहे ना तो लोखंडाचा तवा म्हणा, लोखंडाची कढई म्हणा, ह्याच्यामध्ये खूप टेस्टी होतं बरं का. गॅस बारीकच मी केला होता आणि बारीक गॅसवर ह्याला अजून मी एक दोन मिनटं परतून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर असं जरी ठेवलं तरी चालतं, पण हे काय होतं माहिती आहे का, अजून सुक्कं होतं बरं का, तर त्यासाठी मी अजून दोन तीन मिनटं परतणार आहे की जेणेकरून हे तुम्ही आठ दिवस जरी ठेवलं ना तर असंच असं राहू शकतं. चांगलं मी परतून घेते मस्त असं बघा दोन तीन मिनटं मी परत परतून घेतलेलं, एकदम मस्त असं तेल सुटलं गेलेलं आहे. आता हे थंड झाल्यावर तर अजून जास्त तेल सुटेल, त्यासाठी एक छोटा एक चमचा फक्त तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचंच नाही आहे, कमीच तेल टाकायचं. कारण आपले जर शेंगदाणे खरपूस भाजले ना तर त्याला चांगलं तेल सुटलं जातं आणि जेवढं होता होईल एवढं चांगलं परततं. हा तर हा बघा स्टीलची कढई आहे, किती मस्त असं झालेलं आहे बघा. तर अशा पद्धतीत एकदम झटपट असं तुम्ही जर कुठं प्रवासाला जात असाल ना तर अशा पद्धतीत झटपट असं म्हाद्या घेऊन जायचं, एकदम चविष्ट असा होतो. फक्त शेंगदाणे चांगले खरपूस भाजा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.